तर गुड न्यूज अशी आहे गाईज की आपण तुमच्यासाठी एक छोटंसं टार्गेट लावतोय. तर एकदा मी काय टार्गेटमध्ये काय भेटणार आहे तुम्हाला ते सांग दाखवतो एकदा, मग आपण डिसिजन घेऊया. ठीक आहे, मग तुम्हाला बोलतो काय टार्गेट आहे. ओनली एच ओ डी साठी हा ते. तर गाईज नमस्ते, आजच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आपला बॉडीगार्ड रेडी आहे मला पिकअप करायला. गाडी आली का रे आपली? आपली बाईक
सकाळी घेतली सांगायला.
तर बघा शीतल पण हाय करायला रेडी आहे आणि जातोय आम्ही गाईज ऑफिस कडं. येस गाईज, तर गाईज आपण आलोय पंधरा चारीला आणि तिथं एक डिझेल पंप पण आहे. तर गाईज आपल्याला त्यांच्याशी पण डिस्कशन करायचं आहे. जो आपला कालचा विषय होता तो आपला तसाच राहिला होता, आज त्यांच्याशी बोलून घेऊ आणि फायनल करू गाईज आणि मग बघूया कसं करता येईल, काय करता येईल. तर गाईज आपण आलोय पेट्रोल पंपावरती आणि आपल्याला बोलायचं आहे त्या ओनरशी. गाईज त्यांच्याशी बोललो आणि आम्ही व्यवहार डन केलाय गाईज. तर आता इथून पुढे सगळ्या गाड्या वन टाइम फुल केल्या जातील आणि then त्यांना पैसे दिले जातील गाईज, कारण ते खूप इझी होतं. प्रत्येक वेळेस आपण गाड्या कुठं भरणार, डिझेल काय भरणार हे कुणाला माहित नाही आणि त्याच्यामुळे कॅल्क्युलेशन्सला थोडासा प्रॉब्लेम होतो गाईज. हम्म
सर इथं मेडिकल मध्ये सर्दी.
काय काय झालं? मला पण सर्दीच्या टॅबलेट घेऊन आलो. हं? चांगल्या क्वालिटीचा. गाईज हे आहे सचिन सर. का सचिन सर?
एकदम ओके.
हा आहे आपला आदेश, याला तुम्ही बघता ते गाईज. चला गाईज आपण जाऊया ऑफिसला. आज आपल्याला डिस्ट्रीब्युटर कॉल्स करायचे डिस्ट्रीब्युटरसाठी इंटरेस्टेड लोकांना.
सेविंग तरी पण दहाच्या आसपास आहे.
दहा पर्यंत.
हा हा हा, लग्न झालं, तीन वर्ष झाले.
अरे वा, मस्त. लग्न वगैरे झालं का? मग काय प्रॉब्लेम नाही.
हा
मग ठीक आहे, आता व्यवसाय करायला काही हरकत नाही.
हा हा. पण आता कसं त्याला पॉईंट लागतो समजा किंवा जागा वगैरे सगळं.
कारण काय होतं ना, हो हो हो, पण मग तुला व्यवसाय कुठला करायचा आपण ते पण अजून ठरवलं नाही. इन्कम समजा मी एक लाख रुपये कमवतो, नितीन पन्नास हजार कमवतो, तू वीस हजार कमवतो, प्रत्येकाची इन्कम सायकल कशी वेगवेगळी आहे.
हा हा. वेगवेगळे. हा, जास्त लोकांचं म्हणजे गावात कमी आणि बाहेर जायला जाण्याचं समजा सोनई राहुरी मोठाले गाव आहे ना, सोनई जवळ आहे, सोनई जवळ आहे.
सोनई जवळ आहे आणि सोनई मध्ये भारी पण आहे. आता आम्ही शनी शिंगणापूर
आणि तुम्हाला सांगतो साधे कपडे घ्यायचे असू द्या किंवा काही म, पाणीपुरी जरी खायची असली तरी लोक सोनईला सोनईला जातात.
सोनईलाच जातात.
सहा सात किलोमीटर असेल ना?
अं, सात किलोमीटर, सात.
आज आपल्याला भेटायला आले होते उमऱ्यावरून. दादा नाव काय म्हटले?
गणेश वाकडे.
गणेश. आणि गणेश आहे नितीनचे मित्र.
तर गाईज ते पण फूड इंडस्ट्रीमध्ये येत आहे, तर अं, त्यांना पण आपण गायडन्स करणार आहे. आणि गाईज मी पण सांगतोय की आता फूड इंडस्ट्री ग्रो होतीये. दोन हजार अठराचा काळ आणि दोन हजार पंचवीसचा काळ याच्यामध्ये खूप सारा फरक आहे. काही जुडून राहा, आज ब्लॉगमध्ये ज्या ज्या गोष्टी घडतील त्या मला नक्कीच दाखवल मी. आणि आपलं एक बेनिफिट काय माहितीये का, आपण आहे ना अं, कष्ट करणारे लोक आहे. आता आम्ही काय ऑफिशियल माणसं आहे सगळे तसं पाहिलं तर, पण आम्ही काल दोन तीन दिवस आम्ही ज्यावेळेस बिझनेस जत्राला उभा राहिलो तरी आम्ही तीच एनर्जी होती आमची.
हा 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 हा
म्हणजे आम्ही जे जुनं काम करत होतो, चहा विकत होतो, उभा राहत होतो, तेच आज पण करतोय आम्ही.
हा
म्हणजे तुला सुद्धा, तू ग्रामीण भागातला आहे, काम केलेलं आहे, त्याच्यामुळं नक्कीच होईल. फक्त मोठा विचार करून काम कर.
हा हा बरोबर.
मोठा थिंकिंग नाही जाय फक्त.
तर गाईज आत्ताच गणेश गेला. तर गाईज इथं मला एक तुम्हाला मेसेज द्यायचा आहे. आजच्या डेटमध्ये बऱ्याच मुलांना वाटतंय की मी व्यवस- व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे आणि फूड व्यवसायामध्ये. मला हेच सांगायचं की फूड व्यवसायामध्ये उतरणं का गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे गाईज की ज्यावेळेस तुम्ही फूड व्यवसायामध्ये उतरतात त्यावेळेस फूड व्यवसायाला जर तुमच्याकडे क्वालिटी असेल, तुमच्याकडे जर बोलण्याचा चांगला एक्सपिरियन्स असेल, कस्टमर हँडलिंगच्या चांगल्या गोष्टी असतील, तर गाईज तुम्ही नक्की सक्सेस होऊ शकतात. कारण ही इंडस्ट्री अशी की तुम्हाला वाचवती आणि तुम्हाला डेली पैसा देते. म्हणून ज्यांना कोणाला फूड इंडस्ट्रीमध्ये जुडायचं असेल गाईज नक्की जुडा. आणि फूड इंडस्ट्रीमध्ये खूप पोटेन्शियल आहे आणि ते पोटेन्शियल वाढतच चालणार आहे गाईज. त्याच्यामुळं नक्की फूड व्यवसायामध्ये या आणि काही मदत लागली तर मला कॉन्टॅक्ट करा. आणि अजून काही मदत लागली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीन नवीन गोष्टी ह्या चॅनलवरती नक्की येत जाईल.
याच्यातला बरं का, तो एक्सपो मधला आहे.
पुणेवाला का?
हा का? एक्सपो मधला आहे. मग
हाय गाईज.
हाय हाय गाईज, आपलं हाय सर. अरे मनोज, इकडे ना एक मिनिट. प्रतीक आहे आतमध्ये ये ना.
एक व्हिडिओ घेऊन सगळं.
तर गुड न्यूज अशी आहे गाईज की आपण तुमच्यासाठी एक छोटंसं टार्गेट लावतोय. तर अं, एकदा मी काय टार्गेटमध्ये काय भेटणार आहे तुम्हाला ते सांग दाखवतो एकदा, मग आपण डिसिजन घेऊया. ठीक आहे, मग तुम्हाला बोलतो काय टार्गेट आहे. ओनली एच ओ डी साठी हा ते. तर इथं तुम्हाला फ्रीमध्ये नेणार आहे कंपनी आपली. ठीक आहे, तर ते फ्रीमध्ये बघा, असा पूर्ण असा स्टे वगैरे असणार, अशा रूम्स असणार, तिथं खाणं पिणं सगळं राहणं, सगळा खर्च आपण कंपनी करणार. आणि त्याच्यासाठी आपल्याला एक छोटंसं टार्गेट अचीव करावं लागेल. मस्त की सगळे तिथं जिम आहे, बाकीच्या गोष्टी आहे, त्याच्यानंतर पार्टी वगैरे, तुम्हाला कुणाला ड्रिंक करायचं असेल तर ड्रिंक पण आहे, कुणाला बाकीच्या गोष्टी करायच्या असेल तर बाकीच्या गेम खेळायचे असेल तर गेम पण आहे. आणि सगळं समुद्रामध्ये होणार आहे. तर अं, ते आपण टार्गेट लावतोय आता एच ओ डी साठी. तर टार्गेटची डेट अशी आहे, पहिले टार्गेट सांगण्याची डेट अशी की ऍक्च्युअली टार्गेट चालू होणार आहे पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला. पण मी आज का सांगतो की तुम्ही आजपासून तयारीला लागा, कारण आपला सिस्टम पाईपलाईनचा सिस्टम आहे, बरोबर? आपला ऑन the spot sale नाही निघत, म्हणून तुम्ही आजपासून जर तयारीला लागले त्याच्या सगळेजण, तर तुम्ही टार्गेट अचीव्ह करू शकता. तर पिक करण्याचा आणि परत ऑफिस पर्यंत सोडण्यापर्यंत डायरेक्ट फ्री राहील आणि तो जो आनंद राहील तो वेगळा राहतो, कारण फ्रीमध्ये इव्हन टी टी एम एम पेक्षा पण फ्री मधला आनंद लय भारी असतो, कारण अं, स्वतःच्या पैशापेक्षा जास्त कंपनीचे पैसे खर्च होतात, तर भारी राहील असं टार्गेट आहे. तर बघा तुम्ही अचीव्ह करण्यासाठी ट्राय करा. आणि मला असं वाटत नाही की मी असं इम्पॉसिबल टार्गेट दिलंय की जे नाहीच आहे, आणि मला हे टार्गेट खरंच कम्प्लीट करायचं आहे. तर मी पण तुम्हाला पुश करत, मी पण तुम्हाला रोज विचारत चालत, त्याच्यामुळे प्रॉपर हे टार्गेट अचीव्ह करा. आणि एक आपल्या इथून पुढे एक सिस्टीम लागेल, आता आपल्याला नवं नवीन एक स्वावलंबी इंडिया पण कंपनी आणायची, एक सिस्टीम लागेल आपल्याला पूर्णपणे की कसं जायचंय आपल्याला तिथं पण, नाही का? त्याच्यामुळं हा एक प्रोसेस आहे, तर हे अचीव्ह करण्यासाठी ट्राय करा. आजच बसा वैयक्तिक तुम्ही एक दोन तास कसा करताय नितीन प्रत्येक होटेवर जे कोणी आहे प्रॉपर बघा कसं करताय. त्याच्यानंतर तुमच्या टीमला घेऊन मोटिवेट करा. आजपासून संध्याकाळपासून जाताना त्यांना सांगा तुम्हाला या गोष्टी, किंवा आजच्या दिवस विचार करा उद्यापासून पण हे टार्गेट आपल्याला काय करायचं आहे, अचीव्ह करायचं आहे आणि मजा येईल. ठीक आहे, पंचवीस जानेवारी ते एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत
पंचवीस जानेवारी ते किती ते?
पुढच्या मंथ
पुढच्या आहे. तर गाईज आपण आपल्या टीमसाठी, एचओडी टीमसाठी एक छोटंसं टार्गेट लावलंय आणि आम्ही सगळे मार्च मध्ये कोरंटेला जातोय. कोरंटेला ना रे,
सी सी I वापरायचं.
हा काहीतरी आहे गाईज, ते शब्द आला नाही तरी चालतोय, स्पेलिंग आली नाही तरी चालतोय गाईज, पण आम्ही जाणार आहे. आणि मी यांना सगळ्यांना पाच आणि अजून एक विष आले की सहा, त्याला पण एक टार्गेट देणार आहे मी रॉ मटेरियलचं. तर ते टार्गेट करून आम्ही एक सहा सात जण गाईज जाणार आहे आम्ही सगळेजण. तर जाणार ना गाईज?
येस.
टार्गेट काय फार मोठे नाही गाईज, आणि आपल्याला जायचंय कुठं? क्रूजला.
येस.
दोन दिवस मजा करायची समुद्रामध्ये. येस, तर गाईज तुम्ही पण जुळून राहा अशीच धमाकेदार मजासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. All the best Gaurav, all the best.
बसावं लागत आम्हाला.
तर गाईज टार्गेट झालंय आणि पुन्हा एकदा आपल्या केबिन मध्ये आलोय. टीमला मोटिवेट ठेवणं, टीमला काम करण्यासाठी प्रवृत्त करणं गाईज, त्याच्यासाठी छोटे मोठे टार्गेट द्यावं लागतं गाईज, आणि कंपनी मोठी झाल्यावर तर नक्कीच द्यावं लागतात. तर गाईज जुळून राहा, नक्कीच आपण काही ना काही गोष्टी करूया गाईज आज. का तर गाईज आम्ही चाललोय चहा प्यायला, कारण आज आमचे मित्र अमोल भाऊ चहा पाजताय आम्हाला.
किरण सर नाही आले.
किरण सरांना बोलव ना.
स्वतःचे.
तर गाईज, आम्हाला आज अमोल सरांनी चहा पाजलाय आणि आम्हाला स्पेशल चहा पाजला. मावशी, काय म्हणता बाकी? तर गाईज, या मावशी आहे, मस्त चहा बनवतात, काम करतात आणि कष्ट करतात, व्यवसाय करतात आणि चहा पण चांगले विकतात आणि आमची Team आहे. तर गाईज, आपलं पण तेच विजन आहे, प्रत्येकानं व्यवसाय सुरू केला पाहिजे. तर गाईज, हे आहे आमचे मित्र सागर कोळगे सर आणि यांचं आहे आदिराज स्पोर्ट्स अँड न्यूट्रिशन. हेच जे नाव आहे तेच हे व्यक्ती गाईज. आणि मी जिमला यांच्याकडेच जातो, डाएट प्लॅन पण यांचाच फॉलो करतो. तर गाईज, मला पण मजा येते जेवण जिम करायला. तर सर, फिटनेस किती महत्वाचा आहे, काय सांगशाल तुम्ही?
फिटनेस शिवाय लाईफच नाहीये. कारण अं, आपल्याला आता सध्या जर हेल्दी लाईफस्टाईलमध्ये जगायचं असेल तर फिटनेस शिवाय पर्याय नाही. तुम्ही सगळ्या गोष्टी चीट करू शकता, स्वतःच्या फिटनेसला कधीच चीट नाही करू शकत. कारण ते दिसतं, बाकीच्या गोष्टी दिसत नाही, त्यांचे प्रूफ नसतात. परंतु शरीर असं आहे जे झाकलं नाही जात, जे तुम्हाला दिसणार आहे आणि आपलीच लाईफ वाढणार आहे. फिटनेस असेल तर कॉन्फिडन्स आणि तुम्ही प्रत्येक अचीव केलेल्या मुवमेंटचा तुम्ही एन्जॉय घेऊ शकता. हे हे फिटनेसचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट.
सर, आता तुमचं एज किती आहे आता?
माझा थर्टी एट.
वाटत नाही सर. आणि जे आता यंग असतील सर आमच्यासारखे अठ्ठावीस एकोणतीसचे, त्यांना अजून काय सांगशाल तुम्ही? कसं सुरुवात केली पाहिजे त्यांनी, डाएट प्लॅन कसा असला पाहिजे?
हा, तर फिटनेसची सुरुवात ही दिवसाच्या म्हणजे तुमच्या कामानुसार नाहीये. हे तुमच्या अ, असं नाही की आपलं हे एज आहे, कुठल्या एजमध्ये, जसं आपल्या स्कूलच्या लेवल असतात, नर्सरी, त्यानंतर तुमचं एल के जी, नंतर तुमचे क्लास वाढत जाणार. सेम तसंच असं एक्सरसाइजमध्ये की तुम्ही वयाच्या कुठल्या वर्षी जिममध्ये पहिलं पाऊल टाकताय ती तुमची बेसिक लेवल झाली, नर्सरी लेवल झाली आणि आपण त्या लेवललाच एक्सरसाइज केल्या पाहिजे. असं नाही की मग मी तीस वर्षाचा आहे आणि मग मी खूप वेट मारल, असं नसतं. एज मॅटर नाही करत तिथं. तुम्हाला बेसिकनी सुरुवात करावं लागते, म्हणजे पेशन्स ठेवावं लागतं. आणि एकदा एक्सरसाइज स्टार्ट झाली की मग आपण एक वर्ष, दोन वर्ष, मग त्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन. आणि आताच्या मुलांना खूप घाई असती की माझं वय, माझं पोट वाढलंय आणि माझं पोट वाढलंय म्हणजे ते लगेच कमी झालं पाहिजे. ऍक्च्युली वाढायला किती वेळ लागला हे आपण बघितलं पाहिजे, तर ते ट्रान्सफॉर्मेशन इझी होतं.
बरोबर. येस. तर सर, अजून एक आता शेवटचा प्रश्न. आम्ही चहा विकतो, तुम्हाला माहिती आहे. तर चहाचा आणि फिटनेसचा कसा संबंध आहे? जे मार्केटमध्ये सांगितलं जातं की फिट राहायचं असेल तर चहा नाही घेतला पाहिजे, त्याच्यावर काय सांगाल सर?
ओके, हे फार महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे असं नाही की माझे मित्र निलेश सर त्यांचा ग्रॅज्युएट चहा आहे, तो खरंच खूप सुंदर आहे आणि मी यासाठी नाही बोलत की मला त्यांचं मन ठेवायचं. खरं सत्य हे आहे की चहामुळं आपल्याला एकही साईड इफेक्ट नाहीये. मी स्वतः आहारतज्ञ, डायटिशियन आहे. माझ्या हॉस्पिटलला ओपीडी आयपीडी चालती. माझा एक्सपिरियन्स आहे, चहा फक्त बदनाम केलाय. ऍक्च्युली तुमच्या लाईफस्टाईल, तुमचं सगळं दिवसभराचं वर्किंग, तुमचं मेटाबॉलिक रेशो काय, म्हणजे आपली three types of body, ectomorph, mesomorph, endomorph, असं त्यावर ठरतं सगळं. असं होत नाही की चहा बंद केलं की वेट कमी होतं. मी नेहमी सांगतो की अंडरवेट लोकांना जर जे दहा दहा वीस वीस किलो अंडरवेट आहे यांना जर दिवसातून चार वेळा चहा दिला तर वेट वाढतं का? तर अजिबात नाही. मग चहा पिणाऱ्यांचं कसं वेट वाढणार आहे? हे सगळं तुमचं रेग्युलर रुटीन आणि मेटाबॉलिक रेशो असतो. त्यामुळे चहाचा याचा काही संबंध नाही. चहा आपण पिला पाहिजे, फक्त लिमिटेशन पाहिजे की आता मला स्ट्रेस आलाय, मी आता थकवा आलाय आणि पटकन बॉडीला ग्लुकोजची गरज आहे, त्यावेळेस इन्स्टंट एनर्जी म्हणून बॉडीला चहा एक बेस्ट ऑप्शन आहे. तर चहा घेतला पाहिजे. चहाचा साईड इफेक्ट काहीच नाहीये, मी नेहमी सांगतो. आणि आपला ग्रॅज्युएट गुळाचा चहा तर नक्की प्या, कारण त्याचा स्वाद आणि टेस्ट खरंच खूप सुंदर आहे.
तर गाईज बघा, आत्ता सागर सरांनी सांगितलं की चहा हा अ, म्हणजे फिटनेसचा आणि चहाचा काही संबंध नाही, फक्त जास्त काही नकोय. जास्त तर दारू पण वाईट आहे सर. तर हा तर काय, त्याच्यामुळे गाईज चहा पीत चाला आणि खास करून ग्रॅज्युएटचा पीत चाला.
सगळं वाईट आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरांनी जे फिटनेसच्या गोष्टी सांगितल्या त्या खूप महत्वाच्या आहे, कारण एंड ऑफ the fitness आहे, आपलं बॉडी आहे, त्याच्या पुढे आपल्या आयुष्यामध्ये काहीच नाही गाईज. आणि मी सुद्धा करतोय, सरांकडे जिमला जातोय, रेग्युलर जिम करतोय. तुम्ही सुद्धा सरांनी सांगितलेल्या गोष्टी नक्की फॉलो करा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझ्या डेली ब्लॉगिंगमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे गाईज. आणि मी अशाच लोकांना भेटवणार आहे जे त्याच्या त्याच्या फील्डमध्ये खूप टॉपला आहे. तर काही जुडून राहा, आज खूप मजा येणार आहे. काम केलं आणि तीन लाख सदोतीसशे जर चार लाख फॉलोअर्ससाठी तू लढला म्हणजे सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन महिन्यात
Is the biggest wealth creation engine to ever exist. Sadly, only a relative few have. They say five minutes by the sea can make you come alive. Imagine five nights. Taste of the
तर पार्टी करणार आणि सगळं समुद्रात आहे.
किती दिवसाचे असणार सर ते?
टू नाईट थ्री डेज
दोन तीन दिवस दोन रात्र.
आपण जाणार मुंबईवरून लक्षद्वीपला आणि लक्षद्वीपवरून येणार परत. तर होलसेलसाठी ना एवढे.
होलसेलसाठी.
त्याच्यानंतर यांना किती पन्नास किलो पाहिजे, यांना बारा किलो, यांना अडीचशे ग्रॅम मध्ये होलसेलमध्ये पाहिजे.
पन्नास. हं.
त्याच्यानंतर कारंजाला हा ओके, याला वीस पॅकेट पाहिजे.
याला फिक्स करायचं आहे फक्त.
हा झालं ना, त्याचा कॉल झाला ना, तो कॉल करतोय म्हटलं आपल्याला डन म्हटलं. याला किती तीस के जी पाहिजे.
तीस के जी.
ओके, याला वीस के जी, याला अडीचशे ग्रॅमचे समजा बिहारचा आहे बरं का.
हं. हो.
हम्म. आणि हे कसले नंबर आहे?
हे पण होलसेलचेच आहे, पण मला प्रॉपर त्यांनी सांगितलं नाही किती के जी पाहिजे, म्हणून मी ते फक्त नंबर लिहून घेतले.
हम्म. हम्म. आता फक्त एवढे राहिले ना आपले, करून घेऊ आपण ते कॉल.
एवढेच राहिले.
तर मित्रांनो बघा, आज आमच्या श्रद्धाकडं तेरा लोकांनी होलसेलसाठी इन्क्वायरी केलेली आहे. तर त्यातल्या आम्ही बऱ्याच ऑर्डर पण आम्ही डन केल्या. तर काहींना वीस किलो पाहिजे, काहींना पन्नास किलो पाहिजे, काहींना शंभर किलो पाहिजे. तर गाईज तुम्हाला पण जर ग्रॅज्युएट गुळाचा चहाचं जे प्रेमिक्स आहे गाईज, त्या प्रेमिक्स सोबत जुडायचं असेल, डिस्ट्रीब्युटर हवा पाहिजे असेल, तुम्हाला हे जे सगळे प्रोडक्ट आहे पूर्णपणे होलसेल रेटमध्ये गाईज येतील आणि तुम्ही विकून तुमच्या भागामध्ये नक्की चांगला बिझनेस करू शकतात, ही गॅरंटी गाईज. कारण आमचं व्हिजन काय आहे, या माणसाचं व्हिजन तुम्हाला माहिती आहे गाईज की प्रत्येक घरामध्ये चहाचं खरं सुख आपल्याला पाठवायचं आहे. हा माणूस म्हणजे स्वतः मीच आहे आणि माझं व्हिजन असते की आपल्याला जसं मारुती सुझुकीने गाडीचं सुख प्रत्येक घरात दिलं गाईज, तसं चहाचं सुख आपल्याला प्रत्येक घरात द्यायचंय. तर गाईज, आता राहिलेले थोडेसे कॉल आहे ते कम्प्लीट करतो गाईज. आणि आजच्या ब्लॉगमध्ये मजा आली, सगळ्या गोष्टी आपण शिकवल्या, बऱ्यापैकी आपण गायडन्स केलं आणि आज आराम पण भरपूर सारा केलाय गाईज. तर नक्कीच जुडून राहा. आणि आज आपल्या Team ला टार्गेट पण लागलेलं आहे आणि आपली टीम सगळी पळते आता टार्गेट अचीव करायला. तर गाईज, तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघितला याचा अर्थ तुम्हाला ब्लॉग आवडतोय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.